Bigg Boss Marathi 5च्या घरात शेवटचा आठवडा चालू झालेला आहे आणि 4 सदस्य नॉमिनेट झालेले आहेत आणि त्यापैकी आता घराच्या बाहेर कोण जाणार आहे हे आता ठरणार आहे. तर इथं असा टास्क आहे की फोकस, लाईटचा फोकस ज्याच्यावर पडेल तो सेफ होईल, म्हणजे पडल्यावर जिथे थांबेल तो. तर आता चारही जणांवर लाईटचा फोकस म्हणजे असं फिरत आहे. आता कोणावर थांबते तर सुरुवातीला DP दादावर थांबते आणि DP दादा सेफ होतात. दुसऱ्यांदा पुन्हा फिरते, त्याच्यामध्ये जान्हवीवर थांबते, जान्हवी सेफ होते. आणि तिसऱ्या वेळेस राहतात अंकिता आणि पॅडी दादा. आता फोकस फिरते आणि अंकितावर थांबते, अंकितावर थांबते म्हणजे अंकिता सेफ झालेली आहे आणि आता पॅडी दादा घराच्या बाहेर जाणार आहेत. तर या पॅडी दादा घराच्या बाहेर जाणार आहेत, आता सर्वांना म्हणजे वाईट वाटते. आणि निलेश साबळे सर विचारतात की तुमचे जे कॉईन्स आहेत ते तुम्ही कुणाला देणार आहात? तर तेव्हा पॅडीदादा म्हणतात की माझे कॉईन्स मी सूरजला देणार आहे आणि माझा नॉमिनेशन हा सूरजच आहे, का जे बी काही आहे घरातलं इथलं ते सूरजचंच आहे असं सांगतात आणि कॉईन सूरजला घ्यायला सांगतात. तर तुम्हाला कसं वाटलं पॅडीदादा, तुम्हाला सूरजला कॉईन दिल्याचं कसं वाटलं?